नमस्कार, मी श्यामल भंडारे आणि माझ्यासोबत आमच्या सहकारी.
नमस्कार, मी सुवर्णा धानोरकर. नगराध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि पंचायतींमध्ये आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला पुढच्या काही तासांमध्ये मिळणार आहे. त्याचे सगळे अपडेट सर्वात आधी तुम्हाला Saam T व्हीवर पाहायला मिळतील. तर राज्यामधल्या महापालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे, कारण आज नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या तब्बल दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींची निवडणूक अखेर पार पडली आहे.
तर दोन डिसेंबर आणि वीस डिसेंबर अशा दोन टप्प्यात या निवडणुकीसाठी मतदान झालंय आणि त्यानंतर आज मतमोजणी होणार आहे. यात आता कोण बाजी मारणार, कोण गुलाल उधळणार आणि कोणाच्या पदरी पराभव येणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.
अनेक अडचणी पार करत अखेर निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आज नगराध्यक्ष कोण होणार याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे.